वो बस एक पुलिये से टकराई और उसके बाद उसके डीजल की टंकी फूटने से उसमें आग लगी और 25 लोग वहाँ पर जलकर उसमें उनका मृत्यु हुआ है। बहुत ही दुर्दैवी इस प्रकार की घटना है। 8 लोग निकल पाए, ड्राइवर भी निकल पाया, क्लीनर भी निकल पाए, इसलिए वो बचे, लेकिन जो लोग बस से नहीं निकल पाए ऐसे लोगों का मृत्यु हुआ है। मैं और माननीय मुख्यमंत्री जी अभी वहाँ पर घटनास्थल पर जा रहे हैं। मुख्यमंत्री जी ने जिनका मृत्यु हुआ है उनके परिवार को 25 लाख रुपए का मुआवजा देने की घोषणा की है।
तर त्यावेळेला तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे समृद्धी एक्सप्रेसवेवर गेले होते आणि तिथं जाऊन त्यांनी त्यावेळेला घोषणा केली होती की जे लोक या अपघातामध्ये मरण पावले आहेत त्याच्या प्रत्येक कुटुंबातल्या व्यक्तीला 25-25 लाख रुपयाची मदत ही महाराष्ट्र शासनाकडनं दिल्या जाईल. आजची तारीख आहे 10 जून. येणाऱ्या 1 जुलैला समृद्धी एक्सप्रेसवेच्या अपघाताला आता 1 वर्ष होणार आहे, परंतु सरकारने दिलेला शब्द अजूनपर्यंत सरकारने पूर्ण केलेला नाही.
1 जुलै 2023 समृद्धी महामार्गावर शुक्रवारी मध्यरात्री बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजाजवळील पिंपळखुटा या गावाजवळ भीषण अपघात झाला. मध्यरात्री बसने पेट घेतल्याने 25 प्रवाशांचा यात होरपळून मृत्यू झाला. या घटनेनंतर महाराष्ट्र राज्य सरकारच्या वतीने उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मृतांच्या कुटुंबियांना 25 लाखांची मदत जाहीर केली.
देखिए, समृद्धि महामार्ग पर एक बहुत ही दुर्दैवी इस प्रकार की घटना हुई है। कल एक ट्रैवल्स की बस देर रात या सुबह वो बस एक पुलिये से टकराई और उसके बाद उसके डीजल की टंकी फूटने से उसमें आग लगी और 25 लोग वहाँ पर जलकर उसमें उनका मृत्यु हुआ है। बहुत ही दुर्दैवी इस प्रकार की घटना है। 8 लोग निकल पाए, ड्राइवर भी निकल पाया, क्लीनर भी निकल पाए, इसलिए वो बचे, लेकिन जो लोग बस से नहीं निकल पाए ऐसे लोगों का मृत्यु हुआ है। मैं और माननीय मुख्यमंत्री जी अभी वहाँ पर घटनास्थल पर जा रहे हैं। मुख्यमंत्री जी ने जिनका मृत्यु हुआ है उनके परिवार को 25 लाख रुपए का मुआवजा देने की घोषणा की है। जख्मियों का उपचार जो है वो भी सरकार की ओर से किया जाएगा।
पुढील महिन्यात या अपघाताला 1 वर्ष पूर्ण होत आहेत. या अपघातातील मृतांच्या नातेवाईकांना 1 रुपया सुद्धा मिळाला नसल्याचा आरोप वर्ध्याचे नवनिर्वाचित खासदार अमर काळे यांनी नगरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या रौप्य महोत्सवी कार्यक्रमात केला आहे.
त्यावेळेला तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे समृद्धी एक्सप्रेसवेवर गेले होते आणि तिथं जाऊन त्यांनी त्यावेळेला घोषणा केली होती की जे लोक या अपघातामध्ये मरण पावलेले आहेत त्याच्या प्रत्येक कुटुंबातल्या व्यक्तीला 25-25 लाख रुपयाची मदत ही महाराष्ट्र शासनाकडनं दिल्या जाईल. आजची तारीख आहे 10 जून. येणाऱ्या 1 जुलैला समृद्धी एक्सप्रेसवेच्या अपघाताला आता 1 वर्ष होणार आहे, परंतु सरकारने दिलेला शब्द अजूनपर्यंत सरकारने पूर्ण केलेला नाही. त्या अपघात इतका भीषण होता की त्या अपघातामध्ये 25 लोकांचे अक्षरशः कोळसा होऊन गेलं, अक्षरशः कोळसा होऊन गेलं. एक तर 11 महिन्याचा 12 महिन्याचं बाळ होतं ते सुद्धा त्या ठिकाणी कोळसा होऊन गेलं. 25 जणांचा कोळसा झाला. त्या ठिकाणी आपले उपमुख्यमंत्री जातात आणि 25 लाखाची घोषणा करतात. येणाऱ्या 1 जुलैला आता 1 वर्ष पूर्ण होऊन राहिलं, परंतु एकाही कुटुंबाला त्यांनी आतापर्यंत ती मदत दिलेली नाही. मध्यंतरीच्या काळामध्ये मी त्या सर्व प्रकल्प, त्या ज्या सर्व अपघातामध्ये मरण पावलेल्या कुटुंबातल्या लोकांची एक बैठक घेतली. त्यावेळेला त्यांनी माझ्याकडे एक माफक अपेक्षा व्यक्त केली. त्यांनी एक फक्त माफक अपेक्षा माझ्याकडे या ठिकाणी व्यक्त केली की जरी आम्हाला आमचे 25 लाख जरी तुम्ही देत नसाल तरी फक्त सरकारने इतकं करावं की माझ्या तोंडातून 25 लाख रुपयाची रक्कमेची जी काही घोषणा आहे ती अनावधानानं झाली एवढं तरी कमीत कमी मुख्यमंत्र्याने उपमुख्यमंत्र्याने घोषित करावं, इतकी माफक अपेक्षा त्या सर्व लोकांनी केली. परंतु 25 लाखही दिले नाही आणि अनावधानानं माझ्या तोंडातून 25 लाख रुपये निघालं हे सुद्धा त्यांनी आतापर्यंत बोललेले नाही. त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून संपूर्ण देश राज्यामध्ये समृद्धी एक्सप्रेसवेमध्ये मरण पावलेल्या लोकांना न्याय देण्याच्या भूमिकेकरता एक आंदोलन त्या निमित्तानं उभारलं जावं, ही एक अपेक्षा आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी या ठिकाणी करतो.
म्हणूनच सरकारी काम आणि 12 महिने थांब ते म्हणतात, यात शंका नाही. Bureau report, Satyajit Maharashtra.
ताज्या अपडेट्ससाठी सत्यजित महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. ताज्या अपडेट्ससाठी सत्यजित महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.